नमस्कार, kavita marathi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण इथे बघणार आहोत न दूध आटवता बासुंदी. अगदी कमी वेळात एक 10 ते 15 मिनिटात आपली ही बासुंदी बनवून होते तयार. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे एका पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. छान आपल्याला हे 2 मिनिटं गरम करून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झाल्यानंतर मी इथे विलायची पावडर टाकून दिलेली आहे. तर विलायची पावडर टाकलेली आहे आपण. तर इथे एका वाटीमध्ये मी इथं कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर मोठा चमचा भरून एक कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे मी. लगेच आपल्याला त्या पातेल्यातलं दूध घेऊन ती आपल्याला त्याची स्लरी बनवायची आहे कस्टर्ड पावडरची. तर मी इथे 2 मिनिटाकरिता साईडला ठेवून दिलेली आहे ही कस्टर्ड पावडरची स्लरी. आणि लगेच इथे मी 50 ग्रॅम खवा घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे दुधामध्ये. तर छान आपल्याला ही एकजीव एकसंध आपल्याला ही गाठी मोडून घ्यायची आहे त्याच्या. 2 ते 3 मिनिटं लागतं गाठी मोडून घ्यायला. तर छान अशा गाठी मोडून झालेल्या आहेत आपल्या इथे. तर ही आपलं कस्टर्ड पावडरची स्लरी बनवलेली आहे ती टाकून घेऊया दुधामध्ये. छान आपल्याला एक जीव हलवून घ्यायचं आहे, सगळं काही मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. स्लरी टाकल्यानंतर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून गाठी होऊ नये म्हणून. तर इथे मी 2 ते 3 मिनिटं हलवून घेतलेलं आहे आणि छान इथे लगेचच मी एक वाटी इथे साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकून झाल्यानंतर आपल्याला 5 मिनिटं छान उकळवून घ्यायचं आहे ही. तर 5 मिनिटानंतर आपलं हे असं टेक्स्चर आलेलं आहे याला मस्त असं बासुंदीला. तर याच्यामध्ये बदामाचे काजूचे काप टाकून घेतलेले आहेत. तुम्ही हवे असतील तर टाकू शकता, नसतील तर नाही टाकले तरी चालतील. तर मस्त अशी ही बासुंदी तयार झालेली आहे. आपल्याला याला 10 ते 15 मिनिटच लागतं बासुंदी बनवायला. ही अगदी कमी वेळात होते ही बासुंदी आणि चवीला पण अप्रतिम लागते. आणि अशी पटकन करायची म्हटलं तर ही रेसिपी आपली गोडाचा पदार्थ म्हणून करायला खूप सोपी आहे आणि पटकन होते, अगदी कमी साहित्यात होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये.